रांजोना येथील प्रगतशील शेतकरी ग्यानोजी ठोंबरे यांचा आगळावेगळा उपक्रम. 10 गुंठे शेतीमध्ये काढले 2 लाखाचे उत्पन्न. वसमत तालुक्यातील प्रगतशील शेतकरी म्हणून ग्यानोजी ठोंबरे यांची ओळख आहे. त्यांच्याकडे 5 ते 6 एकर जमीन आहे. ते शेतीमध्ये कायम 10-10 गुंठे असं वेगवेगळ्या प्रकारचं पिकं घेतात. जसं की त्यांना 10 गुंठ्यामध्ये झेंडू, 10 गुंठ्यामध्ये कांदा, 10 गुंठ्यामध्ये बटाटे, गोबी असं फळभाज्या व इतर पिकांची लागवड करतात. त्यांचा उद्देश असतो की पीक शेतांमध्ये काय पिकतं त्यापैकी मार्केटमध्ये काय विकतं अशी शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजे. झेंडूचे 10 गुंठे फुलं लावली होती, त्यांना विक्रमी भाव मिळाल्यामुळं त्यांना चांगला नफा झाला. त्यामुळे त्यांनी पुन्हा आपल्या शेतामध्ये बिजली व गलांडा या फुलांची लागवड केली आहे. त्यांना जर योग्य भाव मिळाला तर नक्की त्यांचं उत्पन्न त्याच्याही पेक्षा वाढू शकतं, असं त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. याच्या संदर्भामध्ये ग्यानोजी ठोंबरे काय म्हणाले, आमच्या प्रतिनिधींनी घेतलेली प्रतिक्रिया पाहूया. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.